आषाढी एकादशीला विठुरायाच्या भेटीसाठी पंढरपूरला जाणाऱ्या भक्तांसाठी महाराष्ट्र शासनानं सलग दुसऱ्या वर्षी आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हा उपक्रम राबवला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून जाणाऱ्या दिंड्यांना आरोग्य पथकाद्वारे उपचार व सेवा देण्यासाठी कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाचे पथक सुसज्ज झालं आहे.
कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या उपक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. वारीत सहभागी वारकऱ्यांचं आरोग्य सुव्यवस्थित राहण्यासाठी त्यांना सुविधा पुरविण्यासाठी आरोग्य उपसंचालक कार्यालयानं पुढाकार घेतला आहे. या कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या चार जिल्ह्यांतून जाणाऱ्या दिंडी आणि पालखी सोहळ्यात आरोग्य पथक ठिकठिकाणी तैनात असणार आहे. गेली दोन वर्षे महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या संकल्पनेतून आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हा उपक्रम राबविला जात आहे. या उपक्रमासाठी कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागामार्फत सुसज्ज रुग्णवाहिकांसह दोन आरोग्य पथके पंधरा आरोग्य दूतांमार्फत आरोग्य सेवा देण्यात येणार आहे. कोल्हापूर, पुणे, आळंदी ते पंढरपूर, कोल्हापूर जिल्ह्यातील कसबा सांगाव, नृसिंहवाडी, सांगोला ते पंढरपूर या वारी मार्गांवर आरोग्य सेवा देण्यात येणार आहे. आतापर्यंत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण एकोणसत्तर दिंड्यांची नोंद झाली आहे. कोल्हापुरातून जाणाऱ्या दिंड्याबरोबरच कोकणातून कोल्हापूर मार्गे जाणाऱ्या दिंडीतील वारकऱ्यांनाही या सेवेचा लाभ होणार आहे. दिंडीतील वारकऱ्यांसाठी मार्गावर तसंच मुक्कामाच्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही टँकरच्या माध्यमातून केली जात असून या पाण्याची तपासणी ठिकठिकाणी आरोग्य विभागामार्फत होणार आहे. वारी मार्गावर एकशे दोन ते एकशे आठ सेवेतील सातशे सात रुग्णवाहिका तैनात करण्यात आल्या आहेत. सहा हजार तीनशे अडुसष्ट आरोग्य अधिकारी आणि कर्मचारी विठ्ठल भक्तांना सेवा देण्यास सज्ज आहेत. नेक्स्ट मराठी टीव्हीसाठी श्रीकांत कुंभार.